नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 23 सौ वेदवती संजय लेवे अपक्ष उमेदवारी लढवित आहे आणि माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर म्हणजे AC. तर मला मतदारांनी निवडले आहे, स्वतः की प्रोत्साहित केलेलं आहे, तुम्हीही यावर्षी आम्हाला नगरसेवक म्हणून हवे आहात आणि माझीही इच्छा आहे की माझ्या हातून आणखीन काही विकास कामं व्हावीत. मला असं वाटतं की दहशत, दादागिरी, कंत्राटगिरी ही बंद व्हावी आणि हा भोंगळ जो कारभार सुरू आहे, इतर नगरसेवक असतील, इथं मला कोणाची नावं नाही घ्यायची आहेत, तर हे सगळं बंद व्हावं आणि जनतेचा, आपल्या प्रभागाचा चांगल्या पद्धतीने विकास व्हावा.
नमस्कार, मी जयराम भगवान काळे, प्रभाग 23 मधून मी अपक्ष उमेदवार लढवित आहे. माझं चिन्ह काठी आहे. मला एवढंच सांगायचं की आता या भागात आम्ही पूर्वीपासून 20 वर्ष राहत आहे आणि त्यातून 10 वर्ष आम्ही ग्रामपंचायत लढवले आहे. या भागाचा पूर्ण आम्हाला अभ्यास आहे. ग्रामपंचायतीने केलेल्या कामं किंवा अजून जे जनतेतून ह्या स्थानिक भागातून, मी स्थानिक असल्यामुळे जनतेतून सांगितलं की तुम्ही स्थानिक ह्या वेळेला उमेदवारी लढवायची. आम्हाला स्थानिक मागणी केली होती, या बाजूला आम्हाला नगरसेवक द्या, त्यांनी काही कुणी दिलं नाही, म्हणून लोकांच्या मागणीतून आम्ही या ठिकाणी उमेदवारी लढवित आहे. आणि दुसरं ठीक आहे, ह्या नगरपालिकेत चाललेला जे भोंगळ कारभार, टेंडर भरणे किंवा त्याच घरात एक 4-5 कर्म 25 वर्षे अगदी नगरसेवक नगराध्यक्षपद ठेवणे किंवा हे सगळं थोडंसं जनतेने सुद्धा आता म्हणजे नवीन चेहरे द्या, नवीन चेहरे द्या, तर या भागाला काहीतरी न्याय मिळाला नाही. आमचा दरेखुर्द भाग हा पश्चिम भागात मागासलेला असल्यामुळं या ठिकाणी कामं कोणतीही झालेली नाही आणि कुणी केलेलं नाही. तर ते आम्ही पूर्वी ग्रामपंचायत केले, त्याच्यावरच अजून चाललेलं आहे. यापुढे सुद्धा आम्हाला काम करायला संधी मिळावी नवीन लोकांना, या जनतेच्या मागणीतून आम्ही या ठिकाणी उमेदवारी लढवत आहे. आमची इच्छा आहे की आम्हाला काम करण्याचं किंवा प्रशासन सगळं टोटल माहीत आहे आणि त्याच त्यात नवीन चेहऱ्यांना काहीतरी या ठिकाणी संधी मिळावी किंवा जे जुने लोकांनी आजपर्यंत केलं, काय केलं, आम्ही काय करू शकतो, आम्हाला प्रशासन हे सगळं माहीत आहे, त्या ठिकाणी कामं करण्याची माहीत आहे पूर्वीपासून सगळं. किंवा आता पण पदावर नसताना आम्ही मध्ये नगरपालिकेतून हे भांडून सगळे विकास कामं केले आहेत, कॉन्क्रीट रस्ते किंवा बाकी पाण्यासाठी. आता पाण्यासाठी काही नगरसेवकांनी पूर्वी जर माजी नगरसेवकांनी आम्ही लोकसहभागातून वर्गणी काढून पाणी जोडलेलं त्या ठिकाणी पवार वस्ती जानकर कॉलनी, त्या ठिकाणी आमचं 4 ते 5 लाखाला स्थानिक लोकांनी वर्गणी काढून त्या ठिकाणी कनेक्शन तोडून आमचं त्या पाणी बंद करून टाकलं. आज तीच नगरसेवक आमच्या तिकडे फिरकायला आले मतासाठी, ही जनता त्यांना ते दाखवून देणार आहे, इकडे मत देणार काय किंवा नाही ते, त्याचा त्यांनी विचार करावा किंवा काय. पाणी हा आता त्या ठिकाणी पाण्याचा अतिशय मोठा गंभीर विषय आहे आणि आता सुद्धा पाण्याचा आम्ही मंजूर करून ठेवले आणि आम्ही ही निवडणूक झाली की ते पाण्याचं काम पूर्ण पाईपलाईन आमच्या त्या ह्या भागाला, पश्चिम भागाला पूर्ण आम्ही सगळं मंजुरी झालेलं आहे. ते काम निवडणूक झाली की पूर्ण पाणी लोकांना घरपोच आम्ही पाणी देणार आहे. किंवा रस्ते सुद्धा आता पोळ वस्ती ते आमच्या जानकर पाणीपरी अडचणीत रस्त्याची समस्या होत्या. बरेच माजी नगरसेवकांना आम्ही लोकांनी मागणी केली होती की आमचा रस्ता बघा, रस्ता बघा, खड्ड्यातून चिखलातून जातोय गुडघ्यावर. तो रस्ता सुद्धा आम्ही नगरपालिकेनं आता मंजूर करून ठेवलाय. तिथं खडीकरण सुद्धा अर्ध मी केले पोळ वस्ती जानकर कॉलनी. आता या निवडणूक झाली की आम्ही ते डांबरीकरण करणार आहे. त्याला सुद्धा म्हणजे ह्या पूर्वीच्या नगरसेवकांनी काय केले ना आणि ह्या भागातला आमचा 70% दरेखोरचा भाग हे ह्या वॉर्डाला आलेला आहे. आणि आम्ही मागणी सुद्धा केली होती की आम्हाला नगरसेवक पद द्या, पण ते आमचा काही ह्या भागाला अन्याय झाला. त्यामुळे जनतेनेच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आम्हाला प्रोत्साहन केलं की तुम्ही लढायचं. आणि महत्वाचा आमचा हा प्रभाग दहशत व भयमुक्त करायचं हे आमची पूर्ण प्रभाग एवढीच आमची इच्छा आहे. त्यासाठी आम्हाला निवडून द्यावे, जनता देईल आणि ते आम्ही निवडून येणारच आहे, त्याबद्दल काही शंका नाही. तसेच आम्हाला एक मतदार बंधू भगिनींना शेवटचे एक हात जोडून विनंती आहे, सांगायचं आहे की आम्हाला अपक्ष उमेदवार आहे, आमचं चिन्ह काठी आहे. मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी आमच्या काठी या चिन्हाच्या समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करून आम्हाला मिळावा हीच एक मतदार बंधूंना मी नम्र विनंती करत आहे.
येत्या मंगळवार 2 डिसेंबर 2025 रोजी होत असलेल्या नगरपालिका 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीला माझे चिन्ह आहे एअर कंडिशनर म्हणजे AC. त्या चिन्हासमोरील बटन दाबून अगदी निर्भयपणे सर्व मतदारांना मी एक विनंती करते की प्रचंड बहुमतांनी मला विजयी करावे, ही सर्वांना विनंती.